आतापर्यंत आम्ही निस्ती वाघाचे बछडे होते परंतु आम्हाला ओरिजिनल वाघ मिळालेले आहे अक्षरशः गाडीमध्ये बसायला लोक भेटत नाहीये यांची एवढी बेकार परिस्थिती आहे बी जे पी लोकांची क्रांतीची मशाल पेटली आहे ती आता विझल्या जाणार नाही विझावणार नाही भाजपला वलगाणा ना करायचे की गिरीश भाऊ संकट मोचक आहे पण आज परिस्थिती वेगळी झाली आहे आज जळगाव जिल्ह्यावर संकट आलेलं आहे गिरीश भाऊंच्या बालिकेलाच संकट आले गिरीश भाऊ संकट आले कुनभे दादावर बोलतात करणदावर बोलतात अरे तुम्ही विकासावर बोला हे यांचे फक्त जुमले हे फक्त बोलायला पटायचे हे खोट बोला पण रेटून बोला जे मतदान होणार आहे ते सहा लाखाच्या वरती जाणार नाही पाच लाखाचं लीड कसं जा देणार आहे ते जळगाव लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षाकडून करम पवार यांना उमेदवारी जाहीर झाली आहे त्याच विरोधात भाजपतर्फे स्मिता वाघ यांची उमेदवारी देखील आहे आपल्यासोबत आहे काही शिवसेनेचे पदाधिकारी आपण त्यांना विचारणार आहे दादा काय सांगणार भाजपतर्फे पाच लाखाचा लीड स्मिता वाघ यांना मिळणार आहे बरं यावर आपली काय या प्रतिक्रिया पाच लाखांना तुम्ही सांगता स्मिता वाघला पाच लाख मिळणार आहे मतदान ओ तर बाकीचे मग हे कुठे गेले मतदार तुमचे राष्ट्रवादीवाले काँग्रेसवाले आमचे शिवसेनावाले तर सर्वांना मिळणार तर मग आम्हाला काय मिळणार आहे तर यांना ना तुम्ही जे सांगता आहे पाच लाखांनी जी लीड येणार आहे तुम्ही कालची स्टेटमेंट ऐकली नाही काय स्मिताबागची की त्यांनी सांगितलं की साडेतीन का दीड कोटी लोकांना आम्ही मदत केली व असं तर यांचं म्हणणं असं आहे की बाबा दीड स पाच लाखाच्या मतदारने आम्ही निवडून येणार आहे कोणत्या हिशोबाने निवडून येणार आहे व असं यांचं गणितता दावा तुम्ही कोणत्या सूत्रांनी येणार आहे काय सूत्रांनी येणार आहे कोणत्या मतदारसंघ आपलं किती मतदारसंघ आहे कोणत्या हिशोबाने आले हे यांचे फक्त जुमले आहे हे फक्त बोलायला पटायचे हे खोटं बोला पण रेटून बोला आ मागच्या वेळेस आता कालच्या दिवशी यांचा मेळावा झाला पुरा जिल्ह्याचा मेळावा होता जिल्ह्याच्या मेळावामध्ये दीड दोन हजार लोकं होते दीड दोन हजारमध्ये बी बाकीच्या आमच्या मसावत बोरणार गटामधून अक्षरशः क्रुझर गाडीमध्ये पंधरा लोकं बसतात पंधरा लोकांमध्ये फक्त दोन तीन तर लोकं होते यांचे यांच्या लोकांना जायला लोकं तयार नाही आहे मेळावाला यांची अशी परिस्थिती आहे यांना लोकांना एवढी परिस्थिती बेकार आहे की यांना लोकांना अक्षरशः गाडीमध्ये बसायला लोक भेटत नाही आहे यांची एवढी बेकार परिस्थिती आहे बीजेपी लोकांची बीजेपीची दादा आज जो सर्वे आला या सर्वेमध्ये भाजप जळगाव लोकसभा मतदारसंघातून स्मिता वाघ हे विजयी होणार असं या सर्वेमध्ये म्हटलेले आहे आपली नेमकी प्रतिक्रिया काय मला फक्त एवढंच मनाचे मुंगेरी लालके हस नाही दोन हजार चौदा दोन हजार चौदामध्ये हो मोदी लाट होती हे आपण मान्य करतो सर्वसामान्य माणूस हा मोदी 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 करत अगदी एकदम पछाडलेला होता पण आज तुम्ही गावखेड्यामध्ये जाऊन बघा गावखेड्याच्या सर्वसामान्य लोकांची तुम्ही आज प्रतिक्रिया प्रतिक्रिया घेऊन बघा म्हणजे एवढी जुमलेबाजी मोदींपासून ते त्यावेळचे भाजपचे अध्यक्ष अमित शहापासून आणि अमित शहाने तर हेच करून टाकलं ना की आम्हाला फक्त निवडूनसाठी आम्ही फक्त जुमलेबाजी केली आज तुम्ही आज कोणता वर्ग सुखी आहे आज शेतकरी सुखी नाही आज नोकरदार चुकी नाही आज विद्यार्थी सुखी नाही आज कोणी कुठल्याही क्षेत्रातला कुठलाही व्यक्ती आज चुकी नाही आणि कुठल्या याच्याने सांगताय की आज सांगता जळगाव लोकसभेत पाच लाखाचा लीड पाच लाखाचा लीड घेऊन मी आज या ठिकाणी आपल्याला आश्वासित करू शकतो आपल्या माध्यमातून आमचे उमेदवार करणदादा पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार तीन ते चार लाखांनी विजयी होतील मी तुम्हाला सांग हे सांगता कारण दादा पवार हे तीन ते साडेतीन लाखांनी विजयी होते मात्र मंत्री गिरीश महाजन यांनी चॅलेंज घेतलेलं आहे की पाच लाखाची लीड स्मिता वाघ यांना आम्ही या आमच्या मतदारसंघातून देणार तुम्ही पाहिलं असेल की यापूर्वी गिरीश भाऊ सांगायचे की मी संकटमोचक आहे व त्यांचे भाजपाला वल्गना करायचे की गिरीश भाऊ संकटमोचक आहे पण आज परिस्थिती वेगळी झाली आहे आज जळगाव जिल्ह्यावर संकट आलेलं आहे गिरीश भाऊंच्या बालकीलाच संकट आलेलं आहे आणि गिरीश भाऊवर संकट आलेलं आहे कारण की आमच्याजवळ एक उमदा आणि नवतरुण उमेदवार जे भाजपातून आलेले आमच्याकडे करणदादा पवार हे आमचे उन्मेशदा चॅलेंज करतात गिरीश भाऊंना की तुम्ही जामन्याच्या बाहेर निघू शकत नाही जर मी माझे विकासाचे मुद्दे मांडले तर शेतकऱ्याचे मुद्दे मांडले तर आणि <laughs> गिरीश भाऊ आणि आपले मंगेश चव्हाण विकासावर न बोलता उन्मेष दादावरून बोलतात करणदावर बोलतात अरे तुम्ही विकासावर बोला तुम्ही कशाला उन्मेश दादावर करणदावर बोलता आणि उन्मद बोलता hmm. आज लोकांना विकास पाहिजे विकास कुठेच दिसत नाही आहे यांचा विकास राष्ट्रवादी शिवसेना फोडून त्यानंतर असंख्य लोकं फोडून याचा विकास अजून पूर्ण होत नाही आहे त्यामुळे आता हे काही जुमलेबाजी करतात आणि गिरीश भाऊंना तर माझं चॅलेंज आहे पाच लाख सोळा तुम्ही पंचवीस हजार मतांनी सुद्धा पुढे राहणार नाही याची आम शाश्वती आम्ही देतो मात्र मंगेश चव्हाण म्हणता की करम पवार यांना बडीचा बकरा केलेला आहे उन्मेश पाटील यांनी भाजपात तिकीट दिले नाही म्हणून ते शिवसेना ठाकरेगडात गेले मात्र त्या त्यांना माहीत होतं की ही जागा आपण या ठिकाणी निवडून येणार नाही म्हणून त्यांनी करम पवार यांना बडीचा बकरा केलेला आहे तसं तसं काहीच नाहीये एका मित्राने एका मित्रासाठी त्याची स्वतःची खासदारकी सोडली आहे गिरीश भाऊंना म्हणा तुम्ही काय सोडू शकता पहिले ते सांगा अहो साधे मंगेश चव्हाण बोलले होते मंगेश भाऊंना ना मंगेश दादा चव्हाणांना मला एक प्रश्न आहे की एक मित्र एका मित्रा आणि खासदारकी सोडतो भविष्यात तुम्ही तुमची तुम आमदारकी सोडाल का चाळीस गावची हे त्यांना विचारावं तुम्ही एकदा लोकसभेच्या दादा काय सांगणार आपण या ठिकाणी आहात आज महाविकास आघाडीचा मेळावा संपन्न झालेला आहे या ठिकाणून करम पवार यांना जळगाव लोकसभा मतदारसंघातून किती लीड मिळणार आहे तसेच भाजपाने चॅलेंज केलेलं आहे की पाच लाखाची लीड आम्ही देणार आणि उमेदवारी अर्ज अर्ज भरताना एक लाख नागरिक या ठिकाणी आम्ही आणले जाणार आहे नाही हो संपूर्ण मतदान जे आहे ते आतापर्यंत जे मतदान होणार आहे ते सहा लाखाच्या वरती जाणार नाही पाच लाखाचं लीड कसं जा देणार आहे ते हे आकडेवारी मोडायला म्हटलं म्हणजे त्यांचं डोकं चालते की काय त्यांना म्हटलं म्हणजे समजायला पाहिजे की संपूर्ण आपला जो मतदारसंघ आहे तिच्यात मतदान किती आहे आणि किती टक्के होणार आहे मागच्या वेळेस किती टक्के जा झालेलं होतं त्यामुळे मी तर सांगतो ना की त्यांनी पाच लाखाचंच काय का ते म्हणजे दोन लाखसुद्धा त्यांना मतदान पाळून दाखवावं कारण आता शिवसेनेचे आज म्हटलं म्हणजे वाघासारखे गर्जना करणारे जिल्ह्याला नेतृत्व मिळालेलं आहे आतापर्यंत आम्ही निस्ती वाघाचे बछडे होते परंतु आम्हाला ओरिजिनल वाघ मिळालेले आहे आणि दिल्लीचा तक्ता हलवण्यासाठी करणदादांना दिल्लीच्या तक्त्याला डरकारी फोडण्यासाठी करणदादांना हा शिवसेनेचा वाघ हा पाठवणे हा मला गरजेचा आहे आमचा एक एक शिवसैनिक तोला मोलाचा घरच्या भाकरी खाऊन स्वतःचं पेट्रोल डिझेल खर्च करून स्वतः कष्टाने तो मेहनत करून मतदारापर्यंत त्यांचे विचार मागच्या वेळेस उमेद दादांना आम्ही मतदान केलेलं आहे दादांनो आम्ही केलेला आहे आणि आम्ही स्वत खासदारकीसाठी आम्ही काय केलेलं आहे ह्या आम्हाला माहिती आहे मा, मात्र आमच्या आत... सोबत फक्त नेते मंडळी आहे आमच्या सारखे कार्यकर्ते आणि मतदार हे नाही आहे आज जो हो। सर्वे आला त्या सर्वेमध्ये भाजपाचा विजय दाखवण्यात आलेला आहे नाही ह हे मुळीच नाही मी तर सांगतो ना मी चोवीस तास आता तुम्हाला काय सांगा मी चो पानटरी चालवणारा माणूस आहे माझ्याजवळ दिवसातून हजारो लोक येतात त्या हजारो लोकांपैकी आठशे ते नऊशे लोकांचा कल म्हटलं म्हणजे महाविकास आघाडीकडे आहे कारण माझ्या कॉर्नरवरती टपरी या तर पूर्ण जिल्ह्यातून येणार जाणार वगैरे उभी असतात आणि माझा दिवस दिवसभरात प्रचार चालू असतो तर मला कल्पना आहे त्या गोष्टीची तर आतापर्यंत सर्व लोकांचा कल जो आहे तो आता महाविकास आघाडीकडे आहे आणि हे क्रांतीची मशाल पेटली आहे ती आता विझल्या जाणार नाही विझवणार नाही कारण उद्धव साहेबांनी जे कर्जमुक्ती दिलेली आहे कोणतीच के वाय सी करावी लागली नाही माझ्या शेतकऱ्याला आणि कोणत्याच पद्धतचं म्हटलं म्हणजे कोणताच कागद आतापर्यंत त्या दोन लाखाच्या कर्जाला दिना दिला गेला नाही आणि हे इनमिन दोन हजार रुपये टाकता चार चारदार फिरावतो हो ह्या आम्हाला थोडंफार माझी शेतकऱ्यांची किती हाल होत आहे आणि बँकेचे किती चक्र मारावे लागत आहे हे लोकांना माहिती आहे कारण आताचा जो काळ आहे हा येणारा मशालीचा क्रांतीचा काळ आहे आणि उ, आ, आता दादा हे आमचे कमीत कमी तीन ते साडेतीन लाखाचं लीड घेऊन येणार आहे पाच लाखाचं नाही कारण त्यांना एक लाख सुद्धा पडणार नाही भाजप हे किती सांगत असले पाच लाखाचा लीड ते त्यांनी चॅलेंज स्वीकारलं असलं तरी मात्र करम पवार हे तीन ते साडेतीन लाखाच्या मताधिक्यांनी निवडून येणार आहे या असा असा विश्वास भी यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे निलेश पाटील महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन जळगाव